आपण सुरू करणार आहोत ऑनलाईन फ्री ऑनलाईन क्लासेस, कारण घरी बसून तुम्हाला शिकता यावं, धावपळ न करता शिकता यावं आणि एकदम परफेक्ट शिक शिकता यावं यासाठीच आपण म्हणजे आता ऑनलाईन फ्रीमध्ये क्लास काढणार आहोत. आणि तुमच्या म्हणजे तुम्हाला जर आवड आवड असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करायचे आहेत. किती जणांना आपलं तुम्ही इच्छुक आहात म्हणजे घरी बसून शिकण्यासाठी, आणि एकदम फ्री असा हा म्हणजे क्लास आहे. तर ह्या क्लासमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण शिकवले जाणार आहे. तर तुम्हाला तुमच्या काय काय समस्या आहेत ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि अतिशय हा म्हणजे परफेक्ट, कारण पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातून मला काय तुम्हाला देता येईल ते मला तुम्हाला द्यायचं आहे. घर बसून तुम्हाला शिकायचं आहे, कारण आजकाल ब्लाऊजच्या शिलाई खूप वाढलेल्या आहेत आणि अर्जंट लग्नसराई वगैरे असेल तर सणवार असतील तरी म्हणजे ब्लाऊज आपल्याला शिवून मिळत नाही. तर त्यासाठी तुम्हाला जर वेळ असेल, म्हणजे तुमचा फ्री वेळ असेल, त्यामधून तुम्हाला त्या वेळेचा जर उपयोग करायचा असेल तर तुम्हाला घरी बसून नक्कीच हा क्लास करता येणार आहे. आणि एकदम परफेक्ट मापं कसे घ्यायचे एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत डिटेलमध्ये तुम्हाला सर्व शिकवले जाणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ म्हणजे पाहायचा आहे आणि तुमचं नातेवाईक असेल, तुम्हाला आवड असेल त्यांच्यापर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे आणि तुम तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं कसं शिकता येईल आणि मला शिकवता येईल हेच मी हा प्रयत्न करणार आहे. अतिशय सुंदर रीतीने तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये म्हणजे खेडेगावातील असतील, शहरातले असतील, सगळ्याच्या मनाप्रमाणे म्हणजे सगळ्याला समजेल असंच आपण हे शिकवणार आहोत. अतिशय सुंदर रीतीने स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण म्हणजे हा क्लास आहे, पूर्ण ब्लाऊज सगळ्यांना येईपर्यंत आपण शिकवणार आहोत. तर तुम्हाला नक्कीच शिकायचं असेल तर तुम्हाला कमेंट्स करायचे आहेत. आणि जे म्हणजे जे नवीन असतील त्यांना बेसिकपासून कसं शिकवायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक म्हणजे छोट्या छोट्या ज्या माहिती आहेत, बेसिकपासून काय काय लागतं, कसं शिकावं लागतं, काय साहित्य लागतं हे पण तुम्हाला म्हणजे सांगणार आहे. तर म्हणजे नवीन शिकायचं म्हटलं तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला मशीन आली, टेप, कात्री, पेपर, स्केल वगैरे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि मला तर वाटतं प्रत्येक घरात आजकाल मशीन असतेच, कारण म्हणजे तुमचे जुने जे असतील ते शिकतात किंवा कुणी फक्त टिपा मारायसाठीच मशीन घेतात, तर त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि त्या म्हणजे त्या मशीनचा जर तुम्ही वापर चांगल्या रीतीने केला आणि घरी बसून तुम्ही जर शिकल्या तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे.
आणि जे ज्यांनी शिकून अर्धवट शिकून झाले आणि त्यांना ज्या समस्या येतात फिटिंगमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा हा क्लास आहे. तर त्यांच्या समस्या काय आहेत त्यांनी प्रत्येक वेळेस तुम्हाला कमेंट्स करायच्या आहेत आणि त्या कमेंट्सवरच मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला तुमचे डिटेल्स म्हणजे कमेंट्स करायचे आहेत, तुम्हाला काय म्हणजे येत नाही ते तुम्हाला माझ्यापर्यंत सांगायचं आहे, पोहोचायचं आहे. तर अशा तऱ्हेने तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी एकदम बारीकपणाने शिकवणार आहे, तुम्हाला समजेल इथपर्यंत शिकवणार आहे. तर हा क्लास तुम्हाला जॉईन करायचा आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, शिवता येतं, बऱ्याच जणाला शिवता येतं पण कटिंग करता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हा क्लास आहे की कटिंग कशी करावी. एकदम सोपी पद्धत आहे, घाबरायचं नाही आणि सुरुवात ही साध्या कपड्यापासून करायची, बिनधास्त म्हणजे तुम्ही शिवू शकता, कारण स्वतःच्या ब्लाऊजपासूनच शिवायला शिकायचं, कारण कुठं काय चूक होती काय होतं ते आपल्याला समजतं. तर त्यासाठी तुम्ही शिकताना मात्र स्वतःच्या ब्लाऊजवरच शिकायचं आहे. आणि ज्यांना म्हणजे शिवतात पण त्यांना फिटिंग येत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा हा क्लास आहे की तुम्हाला फिटिंगसुद्धा व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आणि कशी करावी, तुम्ही मागचे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. इथून मागंसुद्धा मी म्हणजे क्लासेस ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले होते, अतिशय छान मला व्ह्यूज पण आले आणि खूप साऱ्या कमेंट्स, त्यांच्या कमेंट्सला उत्तरं पण मी दिले. बऱ्याच जणांनी कटिंगचे त्यांना त्यांची कटिंग पाहिजे, कटिंगचे मापं होते त्या मापानुसार मी त्यांना कटिंग दाखवलेले आहे. तुम्ही मागचे जाऊन व्हिडिओ पाहू शकता. अतिशय छान अशी माहिती मी दिलेली आहे. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल, असंच जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही तुमचं माहिती तुम्हाला जे शिकायचं आहे ते आणि जे येत नाही ते सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायच्या आहेत कमेंट्सद्वारे. तर तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. आणि ज्यांचे फिटिंग बसत नाही, बऱ्याचदा काय होतं की कोणत्याही टेलरकडे टाकलं तर ब्लाऊजचं फिटिंग बसत नाही, तर त्यांनी त्यां त्यांचे काय प्रश्न आहेत त्यांनी माझ्यापर्यंत म्हणजे कमेंट्स करायचे आहेत आणि त्यांना त्यांच्या जो प्रॉब्लेम आहे तो मी नक्कीच सॉल्व करून देणार आहे. तर तुम्ही कमेंट्स करत राहा आणि व्यवस्थित असं मला स म्हणजे सांगा की मला हे येत नाही, त्यानुसारच आपण हे व्हिडिओ आज म्हणजे पूर्ण हा व्हिडिओची सिरियल्स आपण चालू करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकायचं आहे. अतिशय छान ही म्हणजे संधी आहे शिकण्यासाठी आणि घरी बसून तुम्हाला ज्या क्लासमध्ये शिकवतात त्यापेक्षाही चांगलं मी शिकवणार आहे आणि घरच्या घरी, कारण तुम्हाला जेव्हा शिकायचं जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्हाला म्हणजे यूट्यूब चालू करून तुम्हाला शिकता येतं. तर हा ही संधी सोडू नका आणि घरच्या घरी तुम्ही शिका, फ्रीमध्ये आहे, कोणताही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला वेळ द्यायचा आहे, त्या वेळेचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे क्लासेस सुरू करणार आहोत एकदम फ्रीमध्ये. तर तुम्हाला शिकायचं आहे.
तर कमेंट्स करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पुढं पाहत चला. आजचा हा फर्स्ट दिवस होता, मी तुम्हाला समजून सांगितले तुम्हाला काय काय लागतं नवीन लोकांनासुद्धा आणि ज्यांना शिकून झाले थोडंफार पण काही गोष्टी जमत नाही, कटिंग असेल, टीचिंग असेल, सर्व आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. आणि ज्यांना फिटिंग येत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे यामध्ये तुम्हाला शिकता येणार आहे. अतिशय स्टेप बाय स्टेप मी शिकवणार आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत. कटोरी असेल आणि कटोरी, साधा ब्लाऊज, क्रॉसपट्टी ब्लाऊज, हे जे जे सगळे ब्लाऊज आहेत ते आपण पूर्ण घेणार आहोत. साईजनुसार घेणार आहोत. तीस असेल, बत्तीस असेल, चौतीस असेल, छत्तीस असेल, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस म्हणजे पंचेचाळीसपर्यंत आपण हे म्हणजे शिकवणार आहोत. तर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा आहे आणि घरच्या घरी शिकायचा आहे. तर thank you. पूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. चला, thank you, धन्यवाद.